यशा आलास तू? यशा ये ये ये. पहिला नंबर तुझा, पहिली हजेरी तुझी, तुझी हजेरी लागली, प्रेझेंटी. यश आला आहे, यशने लाईक केलं आहे. ओके, ठीक आहे रे, ठीक आहे, थोडीफार ठीक आहे, इतकं पण नाही पण बरी आहे. काय म्हणतेस यशा, तू कसं आहेस? तुझी तब्येत कशी आहे? संध्याकाळचा चहा नाश्ता झाला यशा तुझा? ए यशा, व्हिडिओ बघतो की नाही रे माझे तू? व्हिडिओ बघणार आहे आजचे? अच्छा, चांगलं आहे रे, चांगलं आहे, तुला काहीच होत नाही, बरं आहे. असं बोलू नकोस, कायम असाच ठणठणीत राहा, आजारी नको पडूस. तू बघतो व्हिडिओ माझे खरं? लाईक करतो रे तू? तुझ्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर कर ना यशा जरा. व्ह्यूज येत नाहीत रे व्हिडिओजला, व्ह्यूज नाही येत आहे, सब नाही वाढत आहे. हा यशा, आत्ताचा माझा लेटेस्टचा व्हिडिओ कोणता आहे सांग बघू दे यशा. व्हिडिओ बघतो बोलतोयस ना, मग आत्ताचा माझा व्हिडिओ कोणता आहे ते सांग मला, तर समजेल की तू खरं व्हिडिओ बघतो करून. आज हॉटेलला जेवायला जाणार आहे. मजा आहे रे तुझी, मजा आहे बाबा तुझी.
कमेंट्स करा, कमेंट्स करा. लाईव्ह जे कोणी बघत आहे, ऐकत आहे, कमेंट्स करा. येणारे जा, लाईट नाही लावत, लाईट बिल जास्त येतं. लाईट बिल येतं जास्त मला. जा. हे इमोजी कोण टाकत आहे? कमेंट्स करा, कमेंट्स करा. चॅनलवरचे व्हिडिओज बघा. <laughs> किती येतं मी भरतो. नको बाबा, तू नको भरूस, माझं मी भरते. लाईव्ह जास्त वेळ नाही आहे, अर्धा तासच लाईव्ह घेणार आहे, नंतर मी बंद करणार आहे. लाईव्ह जास्त वेळ नाही घेणार आहे. कमेंट्स करा, कमेंट्स करा. बरोबर अर्धा तास झाला की खटक लगेच बंद करणार. बाय नाही करणार, कोणाला सांगणार नाही, काय नाही, डायरेक्ट बंद करणार. कमेंट्स करा, कमेंट्स करा. लाईव्हला जे कोणी आहे कमेंट्स करा. नाही रे, नको बाबा, एक तास माझ्यात कॅपॅसिटी नाही रे एक तासाची लाईव्ह घ्यायची. <laughs> ज्यावेळी तोंड दाखवते तेव्हा कोण नाही आणि नको त्यावेळी मग येतात.
कमेंट्स करा, कमेंट्स करा. कमेंट्स कोणाच्याच येत नाही आहेत. कमेंट्स करा ना आणि सपोर्ट करा. चॅनलवरचे व्हिडिओज बघा. चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओज आहेत, ते पण नक्कीच. काहीच दिसत नाही, नाहीच दिसणार रे बाबा. बंद केलंय ना कॅमेरा, कॅमेरा बंद केलाय. जाऊन चॅनलवरचे व्हिडिओज बघ जा. हॅलो राज, हाय राज. राजदादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ संध्याकाळ. जय महाराष्ट्र, जय भारत. दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात, कुठून आहात दादा? राजदादा पहिल्यांदाच आलात असाल तर मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ संध्याकाळ, जय महाराष्ट्र, जय भारत दादा. चॅनलवरचे शॉर्ट व्हिडिओज नक्की बघा दादा, पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडले तर सपोर्ट नक्की करा दादा, नक्की सपोर्ट करा. प्रशांत दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ, जय महाराष्ट्र, जय भारत. स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओज आहेत, ते नक्की बघा. व्हिडिओ जर आवडले, चांगले वाटले तर सपोर्ट नक्की करा. प्रशांत दादा, सध्या तर मी माझ्या घरातून बोलत आहे. मी घरातून माझ्या लाईव्ह घेतली आहे. लाईव्ह माझ्या घरातून चालू आहे दादा. जय पाकिस्तान, जय कराची. तू तेच बोलणार रे यशा, तू तेच बोलणार, तू तेच बोलणार. असू दे, तो पण एक देशच आहे म्हणा, तिथे पण माणसंच राहतात म्हणा. कमेंट्स करा, कमेंट्स करा. लाईव्हवरती जे कोणी बघत आहे, ब ऐकत आहे, कमेंट्स करा आणि सपोर्ट करा. कमेंट्स करा. कमेंट्स थांबले आहेत, कमेंट्स येत नाही आहे. तुला काय लाईव्ह खराब करायची आहे का रे यशा माझी? हा रे यशा, ह्या अशा कमेंट्स करून तुला लाईव्ह खराब करायची आहे का? नीट इज्जतीत चांगल्या कमेंट्स करणार आहे यशा आणि चांगला सपोर्ट कर ना.
राजदादा असाल तर कमेंट्स करा, प्रशांत दादा असाल तर कमेंट्स करा. अजून जे कोणी बघत आहे, ऐकत आहे असाल तर कमेंट्स नक्की करा, सपोर्ट करा. कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा तर मी रिप्लाय देईन. काय चाललंय तुला माहिती नाही? लाईव्ह चालू आहे ना, बोलते ना लाईव्हवरती. आणि काय चालू आहे काय विचारतोस तू? हा, चॅनलवरचे व्हिडिओज नक्की बघा सर्वांनी. व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा, कमेंट्स करा. कमेंट्स येतील तर मी वाचेन, त्यांना रिप्लाय देईन. जशा कमेंट्स असतील तसं उत्तर मी देईन, त्याच्यामुळे कमेंट्स करा. प्रशांत दादा बघितल्या, कमेंट केल्या, धन्यवाद प्रशांत दादा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद प्रशांत दादा. आणि कमेंट्स केल्यात त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा. पूर्ण व्हिडिओ बघत जावा कधी पण दादा. पूर्ण व्हिडिओ बघितलं तर तरच ते व्हिडिओला मला लाईक भेटेल दादा. कमेंट्स करा, कमेंट्स करा, सर्वांनी कमेंट्स करा, लाईव्हला कमेंट्स करा, चॅनलवरचे व्हिडिओज बघा, व्हिडिओजला पण कमेंट्स करा. व्हिडिओ जर चांगले वाटले, आवडले तर तिकडेही कमेंट्स करा. प्रशांत दादा ओके, धन्यवाद दादा, शब्दाला मान दिल्याबद्दल धन्यवाद. ओके यश, जा जा जा, bye, take care, thank you येऊन कमेंट्स केल्यास त्याच्याबद्दल. यशा, तुझ्या मैत्रिणीला पण सांग जरा व्हिडिओज बघायला माझे, आणि तिला पण बोल चॅनलला सपोर्ट कर म्हणून. काय रे यशा, तुझ्या मैत्रिणीला पण सपोर्ट करायला सांग.
करतो, ती आली पाहिजे. तूच तर आता बोललास ना रे, मैत्रीण आली आहे, मी जातो जेवायचं आहे. आत्ताच तर तू बोललास मैत्रीण आली आहे आणि आत्ता बोलतोयस करतो, ती आली पाहिजे. काय हे रे, डबल फेकतोयस की काय लाईव्ह वरती मला? मीच भेटली तुला सकाळपासून. हो रे यशा. मी काय म्हणत आहे, ती लाईव्हला आली पाहिजे. मी तिला सांगतो यायला. ओके, तू आता तिला सांग, नाही तर नको सांगू. मी आता लाईव्हच बंद करते. लाईव्ह बंद करते मी आता. बाय. व्हिडिओ बघ आणि लाईक कर, शेअर कर.